अतिशय पौष्टिक गुणधर्मांनी समृद्ध अशी ही मेथीची भाजी आपण मोठे तर आवडीने खातो, पण लहान मुलं मात्र ही भाजी खायची म्हणलं का नको नको करतात. तेव्हा अशा प्रकारचे Methiche Parathe करून बघा, तुमची मुले ते आवडीने खातील आणि त्यांना मेथीची भाजी खाऊ घातल्याचं समाधान तुम्हाला मिळेल. तर अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारे हे Methiche Parathe करण्यासाठी इथं काय काय साहित्य घेतले बघा. एक वाटी गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घेतले, त्यानंतर एक वाटी मेथी घेतली आहे, ती धुतली, त्यानंतर सुकवली आणि बारीक बारीक अशी चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर आहे मूठभर, 5-6 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आपण, 1 चमचा जिरे आहेत, 1 चमचा तीळ आहेत आणि पाव चमचा ओवा घेतलेला आहे आपण इथे. आता ना याच्यामधले तीळ सोडून बाकी सगळं साहित्य आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे आणि लक्षात ठेवा अगदी बारीक अशी याची पेस्ट करायची आहे. आता इथं एका ताटामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलं, त्यानंतर याच्यामध्ये ही बारीक चिरून घेतलेली मेथी घातली आहे आपण. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं याच्यामध्ये, हळद घातली आहे, अगदी पाव चमचे इतकी हळद घातली. त्यानंतर 2 मोठे चमचे तेल घालत आहे मी इथे याच्यामध्ये. आता आपल्याला हे सगळं जे साहित्य आहे ना असं कोरडं असं मिक्स करून घ्यायचं थोडंसं आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण जे मिरची वगैरेचं वाटण करून घेतलं होतं ना ते घालायचे. अगदी सुरुवातीला हे घातलं ना, मिरच्या तिखट असतील तर हाताची आग होते, मिरच्या जे घालणार नाहीत त्यांनी सगळं एकदाच मिक्स केलं तरी चालणार आहे. आता काही लहान मुलं तिखट खातात, काही खात नाहीत, त्या अंदाजाने तुम्ही तिखट मिरच्या घाला याच्यामध्ये. अगदीच लहान मुलं खाणार असतील ना तर मिरच्या घालायच्या टाळल्या तरीही चालतं. आता थोडं थोडं पाणी घालत ना हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. मध्यम घट्ट असं हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, पातळ नको, कारण काय होतं बऱ्याच वेळा आपण मेथी धुतली आणि त्याच्यामध्ये थोडाफार पाण्याचा अंश राहिला ना तर हे पीठ मग लगेचच पातळ होऊ शकतं. त्यामुळे शक्यतो मेथीची भाजी आधी व्यवस्थित फॅनखाली सुकवून घ्यायची आणि त्यानंतर मग चिरून घ्यायची, म्हणजे आपलं पीठ भिजवल्यानंतर पातळ होत नाही. बघा इथे साधारण एक 10-12 मिनिटांसाठी मी हे पीठ भिजवून त्याला तेल लावून झाकून ठेवलं होतं. आता हे बघा छान असं आपलं पीठ भिजलं गेलंय. आता थोडंसं त्याला परत एकदा मी मळून घेतलं. आता आपल्याला लगेचच पराठे करायला घ्यायचेत. मी इथं मध्यम आकाराचे पराठे करणार आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीने छोटे मोठे कसेही केले तरी चालतात, पण लाटताना ते असे छान पातळ पातळ लाटायचे, म्हणजे हे पराठे चांगले लागतात. आपण आलू पराठे असतील किंवा पनीर पराठे असतील ते थोडेसे असे जाड लाटतो, पण Methiche Parathe मात्र होईल तितके छान पातळ लाटून घ्यायचे, म्हणजे ते खायलाही छान लागतात. आता इथं मी याचे गोळे करून घेतलेत. बघा एवढ्या पिठामध्ये 4 गोळे तयार झालेले आहेत आणि आता याचे आपण पराठे लाटून घेऊया. सुरुवातीला एक गोळा घेतला, असा कोरड्या पिठामध्ये मी घोळवून घेतलाय. त्यानंतर मी याचा पराठा लाटते.
आपलं पीठ एकदम छान असं भिजलं गेलं होतं ना, त्याच्यामुळे इथे अजिबात याच्या कडा वगैरे चिरत नाहीत. जर हे पीठ आपण व्यवस्थित भिजू नाही दिलं आणि भिजवल्या भिजवल्या लगेचच जर पराठे करायला घेतले ना तर त्याच्या कडा चिरतात. त्याच्यामुळे एक 10-12 मिनिटांसाठी हे पीठ छान भिजत ठेवा, म्हणजे पराठे लाटतानाही ते सहजपणे लाटता येतील आणि छानही होतील. ज्याप्रमाणे आपण रोजची चपाती लाटतो ना, अगदी त्याचप्रमाणे असं लाटणं फिरवत फिरवत सगळी करून सारखा असा हा पराठा लाटून घ्यायचा. आपला पहिला पराठा लाटून झालाय, त्यानंतर दुसराही त्याच प्रकारे लाटून घेणार आहे मी आणि तोही पराठा त्या ताटामध्ये काढायचा. सगळे पराठे आधी अशा प्रकारे मी करून घेते आणि करत करत भाजले तरीही चालेल, पण म्हटलं चारच तर करायचेत, पटकन होतील, त्यामुळे अगोदर लाटून घ्यावे आणि मग भाजावे. बघा किती छान असा पराठा हिरवा गर्द दिसतोय की नाही, आणि जसा दिसायला छान दिसतोय ना तसा हा पौष्टिक पण भरपूर आहे बरं का. याच्यामध्ये लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन सी आहे, त्याच्यामुळे ना हा भरपूर पौष्टिक बनतो, आपल्यासाठीही चांगला आहे, लहान मुलांसाठीही चांगला आहे. त्यामुळे नेहमी मेथीची भाजी खातो, कधी कधी असे मेथीचे पराठेही करायचे. बघा बोलत बोलत पराठे सगळे लाटून झाले. आता हे भाजायला घ्यायचे. तव्यावरती सुरुवातीला मी तूप सोडलं, त्यानंतर आता मी पराठा टाकते. आता मी तूप वापरलेले बरं का, तुम्ही तेल वापरलं तरीही चालणार आहे, पण पराठ्यांचे प्रकार, थालीपीठांचे प्रकार असतात ना, त्याला मला तूप लावायला आवडतं, त्यामुळे मी तूपच वापरते नेहमी. आता हे पराठे भाजताना ना गॅस फुल ठेवायचा, किंवा जर तुमचा गॅस जास्त चालत असेल तर तो मध्यम ठेवायचा, पण बारीक गॅसवर हे पराठे भाजायचे नाहीत, नाहीतर ते असे वातळ होतात. फुल गॅसवरती अगदी 1.5-2 मिनिटामध्ये हा पराठा छान असा भाजून होतो. आता चपाती किंवा बाकी आलू पराठा वगैरे त्याच्याप्रमाणे हा पराठा फुगत नाही बरं का, पण जरी नाही फुगला ना तरी हा मस्त मऊ लुसलुशीत असा होतो. आता पहिला भाजून झालाय पराठा, याच प्रकारे मी तुम्हाला दुसराही इथं भाजून दाखवते. आणि तो भाजेपर्यंत हे पराठे पहिल्यांदा करणाऱ्यांसाठी काही टिप्सही देते मी. तर आपण हे पराठे करताना जी मेथीची भाजी घेतो ना ती अशी छान सुकवून घ्यायची बरं का. जर तुम्ही सकाळच्या घाईत करणार असाल Methiche Parathe तर आदल्या दिवशीच्या रात्रीच ती भाजी धुवून फॅनखाली सुकवून डब्यामध्ये भरून ठेवा, म्हणजे सकाळी लगेचच ती चिरून घेता येते आपल्याला. मेथीच्या भाजीमध्ये पाण्याचा अंश राहिला तर भिजवलेलं पीठ लगे पातळ पडतं आणि लाटताना ते पराठे असे पळपोटाला चिटकतात, लाटण्याला चिटकतात, व्यवस्थित लाटता येत नाहीत.
त्याच्यामुळे ही एक महत्त्वाची टीप आहे की भाजीमध्ये पाण्याचा अंश राहू द्यायचा नाही. आणि ही भाजी चिरताना एकदम बारीक अशी चिरायची, म्हणजे पराठे लाटताना फाटणार नाहीत. या दोन महत्त्वाच्या टिप्स आहेत. इथे बघा आपले सगळे पराठे भाजून तयार झालेले आहेत. आणि भाजताना ही एक टीप लक्षात ठेवा, ते फुल गॅसवरती भाजा, म्हणजे अजिबात वातळ होणार नाहीत. तर चला इथे आपले सगळे पराठे बनवून तयार झालेत. इकडे मस्त ताट वाढले. आता मी गरमागरम घेतले त्यामुळे तो इतक्या लवकर तुटत नाही, पण पराठे झाल्यानंतर एक 10 मिनिटांनी ना हे अगदी मऊ लुसलुशीत असे होतात. एकदा नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉनही दाबा. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.